नमस्कार. आपण गीतेच्या अध्यायांचं निरूपण त्याचा विचार करतो आहोत. आज आपल्याला 11व्या अध्यायाचा म्हणजे विश्वरूप दर्शनाचा भाग बघायचा आहे. आता विश्वरूप दर्शन भगवंतानी आपल्या सर्वात प्रिय भक्ताला म्हणजे अर्जुनाला घडवलं, हे तर माहिती आहे आपल्याला. अर्जुन या शब्दामध्ये एक अर्थ दडला आहे बघा. अर्जुन म्हणजे सरळ स्वभावाचा असा अर्जुन स्वभावाचा म्हणजे नावाचा अर्थ आहे. भगवंताला अर्जुन इतका प्रिय होता की माझं चिंतन करायचं म्हणजे भगवंताचं चिंतन करायचं असेल तर पांडवात जो अर्जुन त्याच्या ठिकाणी माझं चिंतन करीत जा असं भगवंत म्हणतायत. भगवंतानी अर्जुनावर विशेष कृपा केली, त्याला दिव्य दृष्टी दिली. आता असं पहा, विश्वरूप दर्शन आपल्या डोळ्यांना म्हणजे चर्मचक्षूंना होणं शक्य नाही आणि त्यासाठी आतला चक्षू, आतला डोळाही उपयोगाचा नाही, अंतश्चक्षूसुद्धा उपयोगाचा नाही. अर्जुनाने अनुभवलेलं दर्शन अव्यक्ताचं प्रत्यक्ष दर्शन होतं. बघा, अव्यक्ताचं दर्शन होतं, आपल्याला ते होत नाही. कारण का अर्जुनाला अव्यक्ताचं प्रत्यक्ष दर्शन का झालं? कारण ते समाधीतलं दर्शन होतं. अर्जुनाला घडलेलं दर्शन समस्त दर्शनाची अर्जुनाची इच्छा होती. ज्या रूपात भगवंताचा सर्व महान प्रभाव प्रकट झाला आहे असं रूप अर्जुनाला अनुभवायचं होतं. अर्जुनाला विश्वरूपाचं दर्शन बहुविध प्रकारे, निरनिराळ्या प्रकाराने भगवंतांनी घडवलं. म्हणजे समष्टी दर्शन, समाज दर्शन आणि सगुण दर्शन अशा तिन्ही दर्शनाने अर्जुन प्रभावित झाला. हे पहा, एखाद्या माणसाची आपली ओळख होते, ओळख असते, पण पुढे काय होतं, पुढे त्याच्याशी आपला कार्याच्या निमित्ताने दीर्घ असा संपर्क आला की त्याचे गुणदोष आपल्याला कळतात, त्याच्या खऱ्या रूपाची आपल्याला प्रचिती येते. काय झालं, अर्जुनाचंही तसंच झालं. अर्जुन <coughs> कसं आहे की कृष्णाला आपला मित्र, सखा, सोबती असं मानित होता. अहो, तो कृष्ण तर धर्मगोप्ता होता. धर्मगोप्ता म्हणजे धर्माचं रक्षण करणारा होता. चांगल्या कर्माचं चांगलं फळ, वाईट कर्माचं वाईट फळ, ह्या कर्मविपाक क्रियेमुळे धर्म टिकतो. धर्माध्यक्ष न्यायदेवतेला दोन डोळे आहेत, त्यांचे रूपकात्मक वर्णन केलं आहे, रूपकाने केले आहे. दोन डोळे म्हणजे खरे डोळे असं नाही, हे डोळे म्हणजे चंद्र आणि सूर्य.
ज्ञान, बुद्धी, न्याय यांचं दर्शन सूर्य घडवतो, तर चंद्र हा अहिंसा, प्रेम, दया यांचं दर्शन घडवतो. सर्वार्थाने पात्र असल्यामुळे अर्जुन सुदैवी ठरला. परमेश्वराचं हे तेजोमय, सर्वादी, विराट आणि सीमारहित, सीमा नसलेलं असं रूप अर्जुनाखेरीज कोणालाही दिसलेलं नाही किंवा झालेलं नाही त्याचं दर्शन. मानवी रूप कसं आहे? द्विभुज आहे, म्हणजे आपल्याला दोनच हात आहेत. मनुष्याने मनुष्य मानून एखाद्याची सेवा केली तर एक दोष कदाचित पदरी येतो. या सेवेमध्ये काय असतं? राग असतो, द्वेष म्हणजे लोभ असतो, द्वेष असतो. देहापलीकडच्या आत्म्याचं दर्शन झालं तरच ते राग आणि द्वेष विरहित सेवा होते किंवा होईल. अहंकार, दंभ, मीपणा यांना तिथे मुळीच थारा असणार नाही. अर्जुनाला चतुर्भुज म्हणजे चार हातांचं दर्शन देण्यात भगवंताचा वेगळा हेतू होता. बा, आपण गणपतीची पूजा करतो. गणपतीला किती हात असतात? गणपतीची मूर्ती चतुर्भुज असते, चार हातांची असते. मग यातून कोणता बोध घ्यायचा? दोन भुजा आपल्या परिचयाच्याच आहेत आणि बाकी दोन भुजा ज्या आहेत ना त्या अनंत भुजांच्या प्रतिनिधी आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व करतात त्या. आता दोन भुजांनी जी सेवा होईल त्यात कर्तव्यपूर्ती असेल, पण काय असेल, त्याला मर्यादा असेल, ती मर्यादित असेल. म्हणजे केवळ कुटुंबाची काळजी घेणं, यामध्ये विश्वाचं, समाजाचं, समष्टीचं भान असेलच असं नाही. चार भुजांच्या दर्शनाने जणू अहंकाररहित म्हणजे निरहंकारी सेवेचं, विस्तारित सेवेचं स्वरूप आपल्यासमोर येईल. त्याग आणि तपस्येशिवाय सेवेचं खरं रूप दिसणार नाही. मग तो एक नुसता उपचार ठरेल. मूर्तिपूजेचं रहस्य विश्वरूप दर्शनानंतर अर्जुनाचा अनुभव काय सांगतो? तो थरथर कापत शेवटी म्हणतो, देवा तुझं ते पूर्वीचं गोड रूप मला दाखव. आपल्यासाठी तेही खरंच आहे. विटेवर उभा असलेला आणि करकटावरी ठेवलेली विठ्ठलाची मूर्ती, कैवल्याची राममूर्ती हे आलंबन असल्याशिवाय चराचरात भरलेला जो आत्माराम आहे, ईश्वर आहे, तो आपल्याला कसा दिसणार? जो परमेश्वर विराट विश्वात भरून राहिलेला आहे तो संपूर्ण तसाच्या तसा लहानशा मूर्तीत पण आहे. बघा, म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर मोठा नकाशा असतो आणि लहान नकाशा असतो, यात फरक आहे का? फरक आकाराचा आहे फक्त.
मोठ्या टायपात जो अर्थ तोच अर्थही लहान अक्षरात असतो. फॉन्ट म्हणतो ना आपण त्याला अलीकडे, लहान फॉन्ट असो मोठा असो, अर्थ तोच आहे ना. हीच गोष्ट मूर्तीपूजेला आधार आहे. व्यक्ताशिवाय अव्यक्ताचं दर्शन सामान्य माणसाला होणं कठीण आहे किंवा कळणं कठीण आहे. म्हणून मूर्तीचं आलंबन, मूर्ती आवश्यक आहे. स्थळ काळाचं अनंतत्व आपण जर बघितलं म्हणजे स्थळाचं आणि काळाचं, तर स्थळाच्या दृष्टीने विश्वाचा विस्तार खूप मोठा आहे. विज्ञान आपल्याला सांगतं की आपण ज्या आकाशगंगेत राहतो ना त्यात अब्जावधी तारे आहेत आणि अशा अब्जावधी तारका या विश्वामध्ये आहेत किंवा आकाशगंगा या विश्वामध्ये आहेत. या सर्व गोष्टी आहेत तिथेच ठीक आहे हो. समजा आपला सूर्य आहे, तो आहे त्या ठिकाणी ठीक आहे ना, तो जर जवळ आला तर पृथ्वीवर काहीच शिल्लक राहणार नाही. काळाच्या दृष्टीने आता विचार केला तर काय, कलियुगाची वर्ष 4,32,000 आहेत. अशी चार युगं म्हणजे कशी, द्वापर, त्रेता आणि सत्य किंवा कृतयुग, या सर्वांची मिळून 10 पट म्हणजे एक महायुग होतं. आता काळ किती गेला आणि पुढे किती आहे असा काळाचा अखंड प्रवाह मग चालूच आहे ना. मग काळाचं पूर्वस्मरण करून, भूतकाळाचं स्मरण करून त्यातून बोध घेण्याच्या ऐवजी तुम्ही विकार का वाढवता? कारण मागचा विचार सारखा करत बसला की विकार वाढतात ना. म्हणजे उदाहरणार्थ भूतकाळातली दुष्कृत्य, वैर इत्यादी आठवण्यात आणि त्याचीच पुनरावृत्ती करण्यात कोणाचं भलं आहे सांगा? त्यापेक्षा भूतकाळातील चांगली कृत्य, चांगल्या गोष्टी त्या आठवा. तो जो वारसा आहे चांगला तो पुढे न्या. वर्तमान काळाकडे लक्ष ठेवा. असं पहा, समाज जर टिकवायचा असेल, समाजात शांतता आणि सामंजस्य हवं असेल तर वर्तमानाचा विचार करणार की भूतकाळातल्या कडू आठवणी उगाळत बसणार? बघा, विश्वरूप दर्शनाचा बोध हा सर्वव्यापी, सर्वसाक्षी, सर्व काही करणारा तो ईश्वरच आहे. सुरीनी फळ कापायचं की भाजी चिरायची हे सुरी ठरवत नाही ना, सुरी वापरणारा ते ठरवतो. आपल्याला सुद्धा त्या जगन्नियताच्या हातातलं साधन व्हायचं आहे, ईश्वराच्या हातातली बासरी व्हायची आहे. आता बासरी पोकळ असते ना, म्हणजे काय दृष्टांत आहे बघा. आपल्याला बासरी व्हायची आहे, पण त्याच्यासाठी काय करायला लागेल? बासरी जशी पोकळ असते तसं मलासुद्धा माझ्यामध्ये जे अहंकार आहे, मीपणा आहे, तो काढून टाकायला पाहिजे ना.
तसं षड्रिपूंचा निपात करायला हवा, तरच त्यातून सप्तसुरांचं संगीत निर्माण होईल, जीवन गोड आणि समाधानी होईल. हे कसं व्हावं? शंकराचार्यांनी आपल्या सर्वार्थसार या श्लोकात सांगितलं आहे बघा. तो श्लोक काय? माझ्या कर्मात जो मग्न भक्तीने भरला असे, जगी निस्संग निर्वैर मिळे तो मजमत्पर. आपलं कर्म ईश्वराचं कर्म समजून जो निस्संग म्हणजे संग नाही, ज्याचं कोणाशीही वैर नाही, ज्याची सेवा अहंकार रहित आहे, निरहंकार आहे आणि त्यामुळे तिला भक्तीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. जो सर्व कर्मे मला अर्पण करीत आहे तो मलाच प्राप्त होतो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. म्हणजे काय करायचं आहे आपण हे लक्षात घ्यायचं आहे विश्वरूप दर्शनाच्या या अध्यायातून. धन्यवाद.